अकोला जिल्ह्यात गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी एक आगळावेगळा उपक्रम राबवला. शहरातील आठ पोलीस ठाण्यांमधील तब्बल दोनशे पंच्याहत्तर रेकॉर्डवरील गुन्हेगारांना बोलावून सकाळी साडेदहा ते दुपारी तीन वाजेपर्यंत विशेष संवाद सत्र आयोजित करण्यात आले. या दरम्यान पोलीस अधीक्षकांनी प्रत्यक्ष प्रत्येकांशी भेट घेत संवाद साधत गुन्हेगारी जीवन सोडून समाजमुखी जीवन जगण्याचं आवाहन केले. त्याचबरोबर स्पष्ट इशारा दिला की जर पुन्हा गुन्हेगारी प्रवृत्ती कायम राहिली तर तडीपार, एम पी डी ए आणि मोक्कासारख्या कठोर कारवाया करण्यात येतील. फक्त चेतावणीच नव्हे तर पर्यायही देत पोलीस अधीक्षकांनी आश्वासन दिलंय की पोलीस प्रशासन, एन जी ओ आणि विविध कंपन्यांच्या माध्यमातून बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात मदत केली जाईल. या उपक्रमांमुळे गुन्हेगारांमध्ये आत्मपरीक्षण होईल आणि सामान्य नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना दृढ होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अकोल्यातील या प्रयोगाचं सर्वत्र स्वागत व कौतुक होत आहे. अकोला येथून संजय दास यांचा रिपोर्ट.